सर्वज्ञ म्हणितले, एक वेळ द्वारावतीये श्रीकृष्ण चक्रवर्ती आपुला मंदिरी बैसेनले असती. तव नारदू श्रीकृष्ण चक्रवर्तीच्या दर्शनाला. नारदे बरवे स्वागत केले. पूर्वी त्रेतायुगी जाळंधर दैत्य होता, तेयासी ब्रह्मा प्रसन्न. तेने इंद्रादिक स्वर्गीहून पळविले. मग आपणची तिही लोकीचे राज्य करू लागिनला. मग इंद्रादिक महादेवाजवळी गेले. तेया प्रार्थिले. मग महादेव विष्णू जालंधरीसी युद्ध करू लागिनले. युद्ध करिता जालंधर तेयासी नागवे. मग ते तेथ गेला. हरिहरा ते म्हणितले, जालंधराची वृंदा स्त्री ते पतिव्रता. तियेचिनी सामर्थ्य अवध्य. तियेसी व्याभिचार केले हा तुम्हासी मारवेल. मग विष्णूने जालंधराचे रूप धरोनी वृंदेसी व्याभिचार केला. येरीकडे महादेवे जालंधरू वधिला. व्याभिचारल्यानंतरे विष्णूने तिये प्रती निजरूप प्रगट केले. मग वृंदा विष्णूशी शापले, जैसे तुआ मज कपट करून विटंबिले, तैसेची तुझिया भार्ये ते नेऊन विटंबिजेल. मग विष्णूने तिसी शाप दिनला, तू तुळशी होशील, तू ते ब्राह्मण तोडू तोडू शाळीग्राम पूजतील. वृंदा म्हणितले, मज उशाप दिजो. विष्णूने म्हणितले, मी जेथ अवतरेन तेथ तुझ वांचोनी अवतरेना. मग तुझसी लग्न लावील, मग तुझ उपशाप होईल. मग वृंदा अग्नी प्रवेश केला. मग लक्ष्मी वनी तुळसा झाली. वृंदेचा शापू राम अवताराची साच झाला. आता द्वापरी तू साक्षात परब्रह्म अवतरलासी आणि वृंदा ही तुळशी होऊन आलीसे. तिये तरी तियेसी लग्न लावणी उपशाप किजो. हा विष्णूचा पुढार सिद्धी नेयावा. श्रीकृष्ण चक्रवर्ती म्हणितले, हे नंदासी म्हणावे. मग नारदे नंदाचिया ठाया जाऊन नंदा ते म्हणितले, अगा नंदा, तुझा नंदा हा पुत्र श्रीकृष्ण उपवरू झालासे, याचे तुळशीशी लग्न लावावे. पुत्र उपवर झालिया पिता लग्न न करी तरी प्रत्यवाय घडे. <laughs> ते नंदे मानिले. मग नंद यशोदा श्रीकृष्ण चक्रवर्ती नारद द्वारावती होऊन गोकुळ वृंदावनासी आले. तेथ नारदू आचार्य झाला. मग श्रीकृष्ण चक्रवर्तीचे तुळशीशी लग्न लाविले. ते श्रीकृष्ण चक्रवर्तीची स्पर्शे उद्धरली. ते दिव्य देह पावली. मग तुळसिया म्हणितले, मज संबंधू द्यावा. श्रीकृष्ण चक्रवर्ती म्हणितले, तुवा वृंदावनी असावे. मग हे मागोते येईल. मग नारदू आज्ञा मागून गेला. श्रीकृष्ण चक्रवर्ती नंद यशोदे सहित द्वारकेसी बीजे केले. पुनरुपी श्रीकृष्ण चक्रवर्ती वृंदावनासी बीजे केले. तेथ श्रीकृष्ण चक्रवर्ती केळी क्रीडा केली. मग तुळसी येसी क्षीराब्दीसी मुक्ती दिनली. म्हणजे क्षीराब्दीला पोहोचली ती. मुक्ती म्हणजे तिथं काही आत्यंतिक मुक्ती नाही ती.
आत्यंतिक नाही.
आत्यंतिक मोक्ष नाही.
अलीकडचं जे मुक्ती आहे ती कशी आहे, पुनरावृत्ती होणारी आहे. म्हणजे ही जी स्वामीनं सांगितलेली मुक्ती आहे ती कायम आहे, म्हणजे संस्कृती भ्रमण जे आहे, संस्कृती भ्रमण ज्याला म्हणतात, पुनरपी जनन
आत्यंतिक मोक्ष आहे. पुनरपी मरणम जठरे शयनम.
जठरे जननी शयन.
जठरे जननी शयनम भज गोविंद.
आईच्या जठरात म्हणजे गर्भाशयात गर्भाला राहावं लागते, तर ते नाही, तो मोक्ष वेगळा आहे ना.
मग तिला तिथं क्षीराब्दीची मुक्ती दिली.
म्हणजे ते मुख्य मुद्दा सांगण्याचा, लक्षात घेण्याचा याच्यात हे आहे की तुळस किंवा वृक्षवल्ली जी आहे ते स्थावराचा लेप ज्याला लागतो.
स्थावराचा लेप आहे.
म्हणजे चार खाणी आहेत, स्वेदज, उद्बीज, चार खाणी आहेत.
जारज, स्वेदज,
त्याच्यातली स्थावर म्हणजे आपण कुऱ्हाडीनं फाटी तोडली तरी किती त्रास झाला तर झाड काय आपला हात धरू शकत नाही.
झाड.
बैल किंवा गाय शिंग तरी मारू शकते, झाडाला तर काहीच करता येत नाही. आणि स्थावर म्हणजे हालत नाही, किती वारा पाऊस सगळं बघत राहावं.
बुडत्याचं कायमच राहते.
तर त्याला परमेश्वराचा जर संबंध झाला तर योनी मोक्ष होते, म्हणजे त्या योनीतून सुटका होते. आणि जसं रुद्रपूरला जे गेले असतील त्याला माहीत आहे की महाद्वार मंदिरामध्ये आपण प्रवेश करताना वासुदेव दुर्वा झाला होता.
वासुदेव दुर्वा झाला.
दुर्वा झाला म्हणून सांगितलं गोविंद प्रभूंना. कारण काय, तर त्यानं चिमणी मारली होती. म्हणजे स्त्रियेच्या जर हिंसा घडली तर स्थावराचे लेप लागतात. स्थावर म्हणजे झाडे, झुडपे, वेली, गवत फिवत सगळं आलं त्याच्या स्थावर म्हणजे.
झाड.
जे हाल म्हणजे ज्याला एका ठिकाणाहून दुसरीकडे जाता येत नाही त्याला स्थावर म्हणायचं.
मुळी आहेत.
आपण स्थावर म्हणतो म्हणजे घर किंवा शेती, हे स्थावर मालमत्ता काऊन म्हणतो? हे हाल हे चाल जाऊ शकते का कुठं? शेताची मालकी म्हणजे माणूस बदलते, तो चेतन आहे, तुम्ही मी कोणी ते शेत तर जागा बदलते किंवा चालू शकते का? आणि आपल्याला लांब शेत आहे 3 किलोमीटरवर, तर शेजारी घराच्या येऊ शकते का? किंवा जवळ, तर त्यामुळं त्याला स्थावर योनी म्हणतात.
एक घेऊ आता आम्ही.
स्टार्ट.
शिष्य तियेसी लुब्ध झाला. मग हिनं काय महादाईसानं प्रश्न विचारला. महादाईसी पुसिले, जी जी वृंदावन का म्हणीजे? सर्वज्ञ म्हणे तिले वृंदा राक्षसी तियेचे वन म्हणून वृंदावन.
जीजी पूर्वी हे कवनी? हे शेषशय्याची भार्या. एक वेळ शेषशय्या तियेसी लुब्ध झाला म्हणून लक्ष्म्या वृंदा ते शापिले, तू राक्षसी होशील. मग वृंदा उपशाप मागितला. लक्ष्म्या म्हणितले, तुझं 10 सहस्त्र वर्षा उपशाप होईल. 10,000 वर्षानंतर तुला उपशाप होईल. वृंदा राक्षसी होऊन जन्मेली. तिये यमुनेच्या तीरी वन लावले, ते असे वृंदावन ऐसे नाव झाले. मग वृंदा शापा वासनी क्षीराब्धीसी गेली. मार्कंड दर्प हरण कथन. एकुदी महादाईसी पुसिले, जीजी मार्कंडासी बहुत आयुष्य ऐसे पुराणिक बोलताती, हे साच जी? सर्वज्ञ म्हणितले, आती. मार्कंडासी 14 कल्प आयुष्य. मार्कंड देखता इंद्रादिक लोक पाळू 14 वेळ पडताती. महादाईसी पुसिले, जीजी इंद्रादिकाच्या फळी किती आयुष्य? सर्वज्ञ म्हणितले, इंद्रादिकाच्या फळी एक कल्प आयुष्य. ब्रह्मादिकाच्या फळी दोन्ही परार्धे आयुष्य. सर्वज्ञ म्हणितले, एक वेळ द्वारावतीहुनी श्रीकृष्ण चक्रवर्ती सोमपर्वा कारणे गोकुळासी वृंदावना विजय केले. तेथ अवघे ऋषी, देवता, दैत्य, दानव, गंधर्व आणि पृथ्वीचे राये मिनले होते. तेथ मार्कंड ऋषी आला होता. तेवेळी नारदादिक श्रीकृष्णाजवळी आले. स्तुती करू लागिनले. ते देखुनी अवघे ऋषी, दैत्य, दानव, गंधर्व आणि पृथ्वीचे राये श्रीकृष्ण चक्रवर्ती ते नमस्कारू करून स्तुती करू लागिनले. सर्व साधनीय विद्यावंत स्तुती करू लागिनले. मार्कंड तो गर्वे जवळी न येची. श्रीकृष्ण चक्रवर्ती समस्तासी अवसर दिनला. मग द्वारकेसी विजय केले. मार्कंड द्वारकेसी गेला. कुब्जिकेचिया राऊळगणातू प्रवेशिला. तेव्हा श्रीकृष्ण चक्रवर्ती कुब्जिकेसी आणि गोपिकासी जळकेळी खेळत असते. श्रीकृष्ण चक्रवर्ती मार्कंडाते देखोनी बाहेरी विजय केले. मार्कंडाचे स्वागत केले. मग श्रीकृष्ण चक्रवर्ती मार्कंडाते पुसेले, तुम्ही येथ कवना कार्य आले ती? मार्कंड म्हणितले, कृष्णा, मी तुझ उपदेश देईन. श्रीकृष्ण चक्रवर्ती म्हणितले, हे कामातुर, तुम्ही ब्रह्मचारी, तुमचा उपदेश यासी काही चळो ठेलासे? यासी उपदेश काईसा? आणि तुम्ही यासी उपदेश देवो पाहत असा तरी प्रयागवटासी जा, तेथ हे येईल. मग मार्कंडू प्रयागवटासी गेला तव तेथ ब्रह्मलोकीचा भृंग येणे नावे पक्षी होता. मार्कंड तया ते म्हणितले, येथोनी वहिला जाये, येथ मी श्रीकृष्णा उपदेश देईन. भृंगे हसोनी म्हणितले, अगा मूर्खा, श्रीकृष्ण साक्षात परब्रह्म, ते असी काही उपदेश देसी? या कृष्णाचा आदांत कवनीच नेने, याचे जन्म कर्म कवनीच नेने, हा कैसा अवतरला ऐसे कवनीच नेने. आमचा पिता महापिता ब्रह्मा बोलुतसे, तू द्वारकेसी जाये, श्रीकृष्ण चक्रवर्ती ते क्षेमवी. इतुकेनी तो पक्षी अदृश्य झाला.
मार्कंड विस्मया ते पावला, मग तयाचा दर्पू हरला. मग मार्कंड द्वारकेसी येऊनी श्रीकृष्ण चक्रवर्तीशी दंडवत करून स्तवन करू लागिनला. जी जी माझे अपराधा क्षमा कीजोजी. सर्वज्ञ अभय करू दिनला. ते तो मार्कंड आपुल्या आश्रमा गेला. दंडवत हो.